परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस मारहाणीत झालेला मृत्यू आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेले वक्तव्य याचा निषेध करण्यासाठी आज ठाण्यात पुरोगामी आंबेडकरी पक्ष संघटनांच्या वतीने भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी शिव, फुले, शाहू, आंबेडकर अनुयायी मोर्चामध्ये सहभागी झाले होते. नानासाहेब इंदिसे यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आलेल्या या मोर्चात भैयासाहेब इंदिसे, जितेंद्रकुमार इंदिसे, भास्कर वाघमारे, सुनील कांबळे, राजाभाऊ चव्हाण आदी सहभागी झाले होते.
अपमानास्पद, घृणास्पद वक्तव्य केलं, त्याबद्दल त्याचा निषेधार्थ हा मोर्चाचं आयोजन आहे. आमच्या त्याच्यात मागण्या आहे, अमित शहा यांचं मंत्रिपद काढून घ्यावं, त्याचबरोबर त्यांनी या भारतवासियांची माफी मागावी, त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी याच्या कुटुंबियांना 1 कोटीची मदत द्यावी, त्याचबरोबर त्याच्या कुटुंबातील एका माणसाला महाराष्ट्र शासनाच्या नोकरीत कायमस्वरूपी नोकरी द्यावी, यासाठी या मोर्चाचं आयोजन आहे.
बाबासाहेबांनी संविधानपेक्षा देव मोठा आहे, तर देवापेक्षाही मोठा हा संविधान आहे. त्या संविधानामुळे अमित शहा पंतप्रधान, गृहमंत्री झाले, मोदी पंतप्रधान झाले. आम्ही सर्व लोक संविधानामुळे, स्वतंत्र संविधानामुळे जगतोय. त्यामुळे संविधानाचा अपमान करणाऱ्या अमित शहाचा राजीनामा मागण्यासाठी आजचा हा मोर्चा आहे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.